हॅलो फ्रेंड्स, मी Dharmika Nauvari Specialist या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला नऊवारी साडीतील अस्तर हे कशा पद्धतीने कटिंग करावे हे सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर पाहूया की नऊवारी साडीतील अस्तर हे कशा पद्धतीने कटिंग करावे. सर्वात अगोदर मी तुम्हाला हे सांगेन की नऊवारी साडीतील अस्तर हे वेगवेगळ्या पद्धतीने कटिंग केले जाते. म्हणजे जर तुम्हाला अखंड नऊवारी साडी स्टिच करायची असेल तर गुडघ्यापर्यंत अस्तर कटिंग केले जाते. पण जर तुम्ही नऊवारी साडी ही 3 पीस, 4 पीस किंवा 5 पीसमध्ये कटिंग करत असाल तर नऊवारी साडीचे अस्तर हे पूर्ण लेंथमध्ये कटिंग केले जाते, म्हणजेच तुमच्या कमरेपासून ते ग्राउंड फ्लोअरपर्यंत.
आता आपण पाहणार आहोत की फुल लेंथची पॅन्ट ही कशा पद्धतीने कटिंग करावी, जिची पूर्ण मापे ही पुढीलप्रमाणे.
पूर्ण उंची आहे आपली 32, 32 प्लस हाफ इंच म्हणजे आपली फुल लेंथ आहे 32.5. तर आपण आता 32.5 घेणार आहोत. <clears throat> त्याच्यानंतर आपण सीट घेर घेणार आहोत. सीट घेरचा चौथा भाग हा 12.5 येतो. 12.5 प्लस 2 इंच आपण शिलाई मार्जिनसाठी घेणार आहोत. तर ही आहे आपली शिलाई मार्जिन 2 इंच. त्याच्यानंतर आपण आसन घेणार आहोत. आसन हे सीटचा तिसरा भाग आहे. तर सीट जास्त असल्यामुळे सीटचा तिसरा भाग हा जास्त येतो, 16 इंच येतो. पण या 16 इंचमध्ये 16 इंच जास्त होतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये 2 इंच मायनस करून 14 इंच घेणार आहोत आणि पुढील शेपसाठी आपण 2 इंच देणार आहोत. तर हे 2 इंच शेपसाठी. त्याच्यानंतर आपण बॉटम घेर घेणार आहोत. बॉटम घेर आहे 7 आणि शिलाई मार्जिन 2 इंच. अशा पद्धतीने आपण हा शेप दिला. तर आता आपलं हे नऊवारी साडीचे अस्तर कटिंग करून झालेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.